आपण आगळे वेगळे व्हिडिओ पाहण्यापेक्षा कच्चा बदाम पक्का बदाम, बचपन का प्यार है ना, एवढे कापले तेवढे कापले है ना, त्याच्यानंतर कुणीच नव्हतं रे माझ्या मना, हे भंगार गोष्टी पाहण्यापेक्षा काहीतरी संप्रदायातून चांगल्या गोष्टी घेता येतील, मायबापाचे संस्कार जे जागृत ठेवता येतील, धर्माच्या चालीरीती चा जागृत ठेवता येतील, संस्कृती जागृत ठेवता येतील. यासाठी तरुण वयापासून जे त्यांनी सांगितलं बा असे कपडे आम्हालाही घालता येतील है ना, पण आज सध्या आमचाही कार्यक्रम एवढा बेकार झाला आहे कुठं थांबता येईना, <laughs> लोक आम्हाला बी ताण द्यायलेत. म्हणजे प्रसिद्धी ही लहान वयात भेटली तर माणूस ध्येयापासून लांब जातो. त्याचं उदाहरण म्हणजे मी आहे, हे मला जाणवलं.
वा वा वा.
तर प्रसिद्धी एवढी चांगली बी नसते, हे पण लक्षात घ्या. त्या प्रसिद्धीपायी तुम्हाला तुमच्या भौतिक सुखावर काय करावं लागतो, त्यागावं लागतात, अनेक गोष्टी तुम्हाला बाजूला सोडून द्याव्या लागतात. तर चांगल्या गोष्टी घेण्यासाठी आमचे गुरुवर्य प्रकाश महाराज साठे ऑफिशियल हे यूट्यूब चॅनल आहे, सर्वांनी पहा. त्या ठिकाणी संप्रदाय जागृत करण्याचं काम, संस्कृती जागृत करण्याचं काम आणि आईवडिलांचे स्वप्न साकार करण्यासाठी एक प्रेरणा देण्याचं काम महाराज करतात. महाराजांना पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा. येणाऱ्या वीस वाऱ्या तरी आमच्यासोबत व्हावं एवढी माऊलीचरणी प्रार्थना करतो.
रामकृष्ण हरी.